शिवराज्याभिषेक सोहळा समिती धाराशिव. शिवराज्याभिषेक सोहळा समिती धाराशिव.
छत्रपती शिवरायांच्या काळात जी कला होती ती आज येरमाळा येथे पाहायला मिळाली. खरंच छत्रपती शिवरायांच्या काळात कसे विचार होते, लोकांना बोटाच्या ह्याच्यावर कोण कसं नाव सांगायचं, हे बहिर्जी नाईक म्हणून आपल्याकडे गुप्तहेर संघटनेकडे होते छत्रपती शिवरायांच्या दरबारात. ते कशा प्रकारे कार्य करत असत त्याचं आज उदाहरण पाहायला मिळालं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. खरंच ही कला खूप छान होती. आता सध्याच्याला थोडी लोप पावत चाललेली आहे. तरी ज्या शिवभक्तांना या कलेचा अभ्यास करावायचा आहे का, त्यांनी खरंच करायला पाहिजे व ही कला अजरामर व्हायला पाहिजे.
धाराशिव जिल्ह्याचे सांगण्याला सांगण्याला शिवाजी महाराजांच्या नावाला, छत्रपती शिवाजी राजांच्या नावाला, भवानीच्या नावाला, शिवाजीरावाच्या नावाला, शिंदे भक्ताच्या नावाला, वाकरणवाडी गावचे राण्याला.